आपले तीन पठ्ठे आहेत, त्याच्यामध्ये एक दोन नवीन आहेत आणि एक दोन जुने आहेत. पण कलाकार कशी उडी होती आणि कशी नाही. पोरांनो, जोरदार टाळ्या वाजवा, टाळ्या जोरदार होऊ द्या. कलाकार, एक एक उडी मारली, पण अजून तुमचे हातपाय काय मोकळे झालेले नाहीत. बघा गावकरी मित्रांनो, रानचा पक्ष सारी रात झाडावर असतंय, दिवस उगल्यानंतर आपली बाजू मोकळी करून पाहत असतोय. आता जराशी आमच्या पैलवानाची बाजू मोकळी व्हायला लागली. पण कलाकार, भिवून उडी टाकायची नाही. ह्याच्यापेक्षा उंच आणि ह्याच्यापेक्षा लांब अशी उडी फेका. पोरांनो, जोरदार टाळ्या वाजवा.
उड्या झाले दोन.
दोन.
किती लांब गेली आणि किती उंच गेली ह्याचा गिन्नत लागलेला नाही. आपले गावातले पोलीस भरतीचे और मिलिटरी भरतीचे लांब और उंच गडी 10 ते 12 घ्या, त्यांची लाईन बांधा, त्यांच्या डोक्याच्या वरने हवेत उडी चलू दे. पोरांना चालू राहा, उंच उंच या.
काय नेमकं कळत नाही मला.
वर उडी टाकणार त्यांच्या.
अरे बोला पैलवान. बोला वस्ताद. तुम्ही आधरात्री उडी मारली, काय जीवाला वाटलं नाही. इथं 10 माणसं आहेत, 10 10 9 आहेत का?
जावले बी गेले का रे?
9 माणसं आहेत. या 9 माणसावरनी बरोबर कशी उडी होते कशी नाही तर सत्र केले बरं. टाळ्या वाजवा जरा दादा, टाळ्या वाजवा. म्हणजे काही टाळ्या वाजवा तर पैलवानाला जोश येतो. टाळ्या नाही वाजले ना जोश माणसाला येत नाही.
हॅलो पैलवान, सर्व माणसाची हाईट बराबर आहे, पण एक मधी जे उभं राहिले का गडी 3 नंबरचा, त्याची हाईट लईच कमी आहे, त्याला खाली बसू द्या. हे दादा, हा पैलवान. बघा गावकरी मित्रांनो, आता माणसं बनले तर 8 झालेत, पण 8 मधून फक्त 2 तर 3 माणसाची हाईट एकदम परफेक्ट आहे. पण कलाकार ह्याच्यावर उडी कशी मारायची की 8 माणसाच्या केसाला धक्का नाही लागता उडी आली पाहिजे. उडी फेकायची तयारी करा पोरांनो, जोरदार टाळ्या वाजवा.
किती जाऊ खाली थांबा.
तिकडे माणसं आपल्याकडे नाही.
हॅलो, ऐका बघा गावकरी मित्रांनो आणि कलाकार, 8 माणसं इथं उभं केलेले आहेत, पण या 8 माणसांना उडी अशी टाकायची की 8 माणसाच्या केसाला सुद्धा धक्का नाही लागला पाहिजे, नाहीतर उडी अशी नको सोडू, मागचे 7 माणसं सोडून दे आणि पुढचा उभा राहिलेला परशा ह्याच्या मानावर येऊन बस. ए पैलवान, उडी तशी टाकायची नाही, 8 माणसाच्या केसाला धक्का नाही लागता उडी झाली. पोरांनो जोरदार एकदा टाळ्या होऊ द्या. आणि बघा गावकरी मित्रांनो, या 8 माणसामध्ये कलाकार, या 8 माणसामध्ये दोस्त मित्रांनो, तिकडून बघायला गेले तर 5 नंबर आणि इकडून बघायला गेले तर 4 नंबर, असा गडी सर्वात हायटर आहे. पण अजून जर 4 बोट वाढला असता का तर हुंटाचा बाप झाला असता. पण पैलवान ह्याच्यावर उडी कशी होते आणि कशी नाही, पोरांनो जोरदार एकदा टाळ्या होऊ द्या.
बघा गावकरी मित्रांनो, छत्र दिली पाहिजे. माणूस सकाळी उठतो, जोराने चालतो, माणसाला ठेस लागली तर माणसाचा धापा जीव होतो. हा म्हणलं तर भीती सारखे म्हणलं तर लाईन बसलेली आहे. जीवाला शामरे धरून हनुमान रायाचं नाव घेऊन अल्ला उडी पार पाडता तर गावकरी बसले. कार्यक्रमची तारीख होती. चालू वाजा मुलांना,
थंबनेला उडी मारलेला, थंबनेला उडी मारलेला.
टाळ्या होणार रे, टाळ्या होणार. शाबास, वा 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 वा.
चालू वाजा चालू.
हा पैलवान, कलाकार, तुला काय माहिती नाही, एका पैलवानाची उडी गेली आणि बारक्या पैलवानाची म्हणले तर मागच्या पैलवानाच्या केसाला धक्का लागला.
पैलवान बोला.
पण पैलवान ते उडी काय बरोबर गेली नाही. 1-4 डबल उडी जरा उंच सोडा पोरांनो, जोरदार टाळ्या वाजवा.
गावकरी मित्रांनो, ह्याच्यात काय जादू नाही का मंतर नाही का हात चालाकी नाही का नजरबंदी नाही. सास रोखून दम रोखून उडी घ्यावा लागतो. सास जर सुटला तर कधीची उडी जात नाही. जीवाला शामरे देऊन आता सारखा अल्लाद उडी पार पाडा. ताली वाजा मुलांना.
वा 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 वा.
शाबास, पूर्ण. हॅलो, हा, थांबा थांबा जरा इकडे या. चाललंय ते अमरसपुरी मामा चालले तर जाऊ दे. हॅलो पहिलवान, आता झालं का? तुम्ही खाली बसा दादा, तुमचा आता भार झाली उड्या लागलं का? चला कर. बघा गावकरी मित्रांनो, 8 माणसं उभे होते, उडी अल्लाद गेलेली आहे, पण आता आपली कमानाची उडी काढलेली आहे. पण बघा गावकरी मित्रांनो, हे कमानाची उडी आहे. 8 माणसं आपल्या उभे होते. वस्तात थोडं थोडं बोलणं करा.
बघा गावकरी मित्रांनो, आपल्या गावातले 8 ते 9 माणसं उभे होते, उडी मारले बिगर धक्क्याने उडी गेलेली आहे. हा म्हणलं तर देव अवतारी उडी.
पैलवान संदीप आगारे, अरे आपल्या माणसावरची उडी पाहून वाघासारखी छाती करून, लहान मुलगा आहे बर का, पण त्यांनी आपल्याला 101 रुपयाची बक्षीस दिलेली आहे.
हो हो.
पोरांनो जोरदार टाळ्या होऊ द्या एकदा.
बघा गावकरी मित्रांनो, त्याचा बोलच आहे की ज्याच्या बापाने कोरट केला त्याचा लेक वकिली तरी झाली.